राज्याच्या राजकारणातून आताची आलेली महत्त्वाची बातमी शिवसैनिकांसाठी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासाठी आताची महत्त्वाची आणि आनंदित करणारी बातमी. उद्धव ठाकरे यांना ही सर्वात मोठी जबाबदारी. उद्धव ठाकरेंना या जबाबदारी भेटल्यामुळे आता महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंचं वारं जोरात वाहण्याची शक्यता. नेमकी कोणती जबाबदारी ठाकरेंना मिळालेली आहे ते आपण सविस्तर बघूया. उद्धव ठाकरे हे लोकसभेत भाजपाच्या विरोधात सर्वात जास्त रान उठवणारे नेते म्हणून ओळखले जातात. अब की बार भाजपा तडीपार या घोषणेचे ज्यांनी घोषणा काढली असे नेते व भाजपासोबत ईडी, सीबीआय सर्वांसोबत लढून लोकसभेत खणखणीत नऊ जागा व महाविकास आघाडीच्या सर्वात जास्तीत जास्त जागा जिंकण्यात ज्यांचा मोलाचा वाटा आहे असे उद्धव ठाकरे यांना महाविकास आघाडी विधानसभेच्या प्रचार प्रमुखपदी निवड केली आहे. त्यामुळे भाजपा शिंदे गटात चिंतेचे वातावरण आहे. कारण ठाकरेंचं कोरोनामधील काम असेल किंवा ठाकरेंच्या मागे जनतेचा पाठिंबा, मुंबईसह इतर शहरातसुद्धा ठाकरेंना मानणारा वर्ग, त्यामुळे आता भाजपा शिंदे गट आणि अजित पवार विधानसभेत भुईसपाट होणार आहे. जिथे जिथे ठाकरेंच्या जास्त सभा झाल्या तिथे लोकसभेत महाविकास आघाडीचा विजय झाला आहे. त्यामुळे प्रचार प्रमुखपदी निवड उद्धव ठाकरेंची झाल्याने आता विधानसभेत सुद्धा भाजपा शिंदे गटाचा सुपडा साफ होण्याची दाट शक्यता आहे आणि प्रचार प्रमुखपद झा केलं आणि त्यामुळेच ते पुढे मुख्यमंत्रीसुद्धा होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे शिवसैनिकात एक आनंद संचारला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरेंना प्रचारप्रमुखपदी केल्याने महाविकास आघाडीला फायदा होईल का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. धन्यवाद.